0% व्याजाने पैसे दिल्यावर वेळच्या वेळेला पैसे फेडायची सवय लावणं. सारखंच फुकटात, सारखंच फुकटात आणि सारखंच वापर, सारखंच वापर कसं व्हायचं? आता आम्ही 32,000 कोटीचं पॅकेज दिलं. आता भाताचं नुकसान झालं, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही वेगवेगळ्या सवलती देतोय, योजना देतोय, इन्सेंटिव्ह देतोय. शेवटी सगळ्या नेते मंडळींना, राजू शेट्टी असतील, बाबूराव चटप असतील, अजित नवले असतील, तो किती एकराचा काय ते आम्ही एप्रिलमध्ये तुम्हाला सांगू. पण तुम्ही पण त्याच्यावर जो शब्द ते करताना आज काही हजार कोटी रुपये लागणार नाहीत त्याला. त्याचं कर्ज वसूल करायचं ते ठेवा, तर माझे शेतकरी त्यांच्या त्यांच्या कारखान्यात चालतील. आम्ही तुम्हाला विनंती करतो, या पद्धतीने तुम्हाला जिथं जिथं आम्ही जिल्हा बँक
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जसं ते त्याला कळते. तर मित्रांनो, असं सगळं आहे आणि त्याच्यामुळे प्रसंग वेगवेगळे येत आहेत. आता आम्ही 32,000 कोटीचं पॅकेज दिलं. आता भाताचं नुकसान झालं, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली पुन्हा आम्हाला आता पंचनामे करावे लागत आहे. तो 32,000चा आकडा आता 40,000 कोटीवर झालेला आहे. खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही वेगवेगळ्या सवलती देतोय, योजना देतोय, इन्सेंटिव्ह देतोय. त्याच्यामध्ये या सगळ्या देताना 1 लाख कोटीपेक्षा जास्त रक्कम लागते. काल आम्हाला नाही, शेवटी आम्ही जाहीरनाम्यात दिलेलं होतं, त्या बजेटमध्ये आम्हाला करता येईना. शेवटी सगळ्या नेते मंडळींना, राजू शेट्टी असतील, वामनराव चटप असतील, अजित नवले असतील, ते आमचे अनेक सहकारी जे नेते आहेत, मला वाटतं महादेव जानकर असतील, खूप जण आम्ही बसलो होतो. त्या सगळ्यांनी चर्चा करून आता 30 जूनला तो निर्णय घ्यायचा ठरलेला आहे. त्याच्या संदर्भामध्ये तो किती एकराचा काय एकर ते आम्ही एप्रिलमध्ये तुम्हाला सांगू. पण तुम्ही पण 0% व्याजाने पैसे दिल्यावर वेळच्या वेळेला पैसे फेडायची सवय लावा ना. सारखंच फुकटात, सारखंच फुकटात आणि सारखंच माफ आणि सारखंच माफ कसं व्हायचं? असं नाही चालत. एकदा साहेबांनी माफी दिली, एकदा देवेंद्रजींनी दिली, एकदा आम्ही उद्धवजींच्या सरकारमध्ये असं त्याचं कर्ज वसूल करायचं का नाही ते ऐच्छिक ठेवा, तर माझे शेतकरी त्यांच्या त्यांच्या कारखान्यातून चालतील. आम्ही तुम्हाला विनंती करतो, त्याच्यामुळे जे शब्द ते करताना आज काही हजार कोटी रुपये लागणार आहेत ना त्याला.
या बँकेवर पण परिणाम झाला, लोक भरायलाच तयार नाही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे पैसे. आणि त्याच्यात ज्या शेतकऱ्यांचा ऊस सोमेश्वरला जातोय ती पण जरा इकडे तिकडे ऊस घालायला लागला, त्याला वाटतं इकडे ऊस घाला की ती आपलं कापतील, त्यापेक्षा दुसरीकडे घाला. मला दिगंबर दुर्गाडे तुम्हाला सांगायचं, हे आमच्या चेअरमनचा दोष नाही. त्याचं कर्ज वसूल करायचं का नाही ते ऐच्छिक ठेवा, तर माझे शेतकरी ज्यांच्या त्यांच्या कारखान्यात ऊस घालतील. आम्ही तुम्हाला विनंती करतो, त्याचं कर्ज वसूल करायचं का नाही ते ऐच्छिक ठेवा, तर माझे शेतकरी ज्यांच्या त्यांच्या कारखान्यात ऊस घालतील. आम्ही तुम्हाला विनंती करतो, आम्ही आता डायरेक्टर नाही पण विनंती तर करू शकतो, तर तेवढी आमची विनंती ऐका. मागे एकदा आपण केलं होतं, मला साल आठवत नाही, 2020 काही देसाई ते कधी एकदा दिलेलं आहे. थोडंसं मला याच्यात सवलत द्या, मी तुमचा पुन्हा जूनच्या आत कसं जेवढं काही करता येईल तेवढं करीन. पण या पद्धतीने मग तर आता इथं का ऊस घाला, ते सोसायटी वाचवण्याच्या करता तसं काही करू नका. या पद्धतीने मी तुम्हाला जिथं जिथं आम्ही जिल्हा बँक.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.